नाशिक जिल्ह्यातील येवला नगरपालिकेची निवडणूक यंदा चांगलीच रंगतदार ठरणार आहे, कारण या निवडणुकीत मंत्री Chhagan Bhujbal आणि भाजप यांच्यात थेट संघर्षाची शक्यता निर्माण झाली आहे. भुजबळ हे स्वबळावर लढणार की महायुतीसोबत याबाबत अजूनही संभ्रम कायम आहे. दरम्यान भुजबळ आणि भाजप युतीबाबत चर्चा झाल्याचं समजतं, मात्र अडथळा आहे तो नगराध्यक्ष पदाचा. येवला नगरपालिकेत यापूर्वी नगराध्यक्ष पद भाजपकडे होतं, म्हणूनच भाजपला पुन्हा या पदावर दावा हवा आहे. पण भुजबळ यांनी आधी स्वतःच्या गटाकडून उमेदवारांच्या मुलाखती घेऊन तयारी सुरू केली आहे. महायुतीच्या बैठकीत ठरलेलं धोरण असं, ज्या पक्षाचा आमदार त्या पक्षाचा नगराध्यक्ष. त्यामुळे भुजबळ जे येवल्याचे आमदार आहेत, नगराध्यक्ष पदावर स्वतःचा ठाम दावा करत आहे. दुसरीकडे भाजपच्या बैठकीत इच्छुक उमेदवारांनी स्पष्ट मत व्यक्त केलंय, स्वबळावर लढा पण आयात उमेदवार नको. दरम्यान येवला हा Chhagan Bhujbal यांचा बालेकिल्ला असला तरी गेल्या निवडणुकीत मनोज जरांगे पाटील फॅक्टरमुळे त्यांचं मताधिक्य घटलं होतं. त्यामुळे भाजपचा पाठिंबा त्यांच्या विजयासाठी किती महत्त्वाचा आहे हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. आता प्रश्न असा, भुजबळ आणि भाजप युती करतील का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये आम्हाला सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.